नमस्कार, Crazy Baba Tricksमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आज आपण नुकतीच कंबाईन दोन हजार चोवीसला एक्झाम झाली, तर त्या एक्झाममध्ये असे काही प्रश्न होते की जे लॉजिकने सुटत होते. कारण प्रिव्हियस इयरनुसार आयोगाच्या प्रश्न पाहिले तर असे काही लॉजिकनं प्रश्न सुटतात, जे तुम्हाला माहीत नसेल ते अशा लॉजिकनं ते प्रश्न सुटवतात. तर तो लॉजिक काय तर आपण ते ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा, म्हणजे तुम्हाला चार मेच्या कंबाईनचा ग्रुप सीसाठी काम येईल. बघा, आता पुढीलपैकी खालील कोणत्या साहित्यकृती या जॉन फॉसे यांच्या आहेत? बघा, हा नोबेल पुरस्कारावर प्रश्न आहे दोन हजार तेवीसच्या, यांना साहित्यामध्ये नोबेल पुरस्कार भेटला होता, तर त्यांचे साहित्य विचारलेले आहेत. तर बघा, तीन साहित्य, बोट हाऊस, मेलानकोली आणि क आहे रोड्स स्वार्ट्स आणि कंसामध्ये दिलं आहे रेड ब्लॅक. तर बघा, याच्यामध्ये जे कंसात दिलेले असतात का ते ते वाक्य शंभर टक्के खरे असतात. जे कंसात दिलेले असतं का ते वाक्य शंभर टक्के खरे असतात, कारण प्रिव्हियस इयर आयोगाच्या चार पाच वर्षाच्या क्वेश्चन पेपरवरून असा अंदाज येतो की आयोगाने आजपर्यंत जे जे कंसामध्ये दिलेले आहे ते सर्व सेंटेन्स काय असतात, बरोबरच असतात. तर बघा, मग आपण आता इथे क जर बरोबर मानलं तर दोन ऑप्शन तर पाहत अशानेच कटतात, तो म्हणजे ऑप्शन दोन. बघा, ऑप्शन दोन पाहत अशानेच कटतो, कारण त्यामध्ये क नाही, अ आणि ब आहे. त्यांनी त्यानंतर ऑप्शन तीनसुद्धा कटतो, इथं फक्त अ म्हणलेलं आहे, त्यामुळे दोन ऑप्शन तर पाहत अशानेच कटले. मग राहिलं चार हाणावं की एक हाणावं. तर बघा, इथं बमध्ये बघा, बमध्ये सुद्धा त्यांनी काय केलं आहे, मेलानकॉली एक, मेलानकॉली एक असं परत समोर असं एक दिलेलं आहे. बघा, मे मेलानकोली एक, त्यामुळे ब पण जास्तीत जास्त योग्य असण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला मात्र तुम्हाला हे बघा, याच्यावरून ह्या क वरून हे दोन ऑप्शन तर कटले, म्हणजे तुमच्याकडे फक्त दोनमध्येच आता चान्स आहे समजा उत्तर आणायचा, तर तर तुम्ही काय आणणार तर तुम्ही ठरवायचं आहे. मात्र ब पण बमध्ये सुद्धा मेलनकॉलॉजी एक असं दिलेलं आहे, त्यामुळे ब सुद्धा योग्य असण्याचे चान्सेस मॅक्झिमम म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी टक्के योग्य असण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्हाला दोनपैकी एक तर हाणायचं आहे, त्यामुळे तुम्ही एक हाणून एक हाणलं तर जास्त बेटर राहील. त्यामुळे याचं योग्य आन्सर एकच आहे, असा तुम्हाला प्रश्न सोडवता येईल. आता असंच आम-, आपण परत दुसरा, हां परत हा प्रश्न एक बघा, हा पण नेमकाच कंबाईनला आला होता ह्याच दोन हजार चोवीसच्या. प्रश्न काय बघा, भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण आहेत असा प्रश्न आला होता. तर बघा, जर ऑप्शन पाहिले तुम्ही तर इथं स्वरूप राणी आहे, इथे कमला नेहरू आहे, इथे जयललिता आहे आणि इथे नुसतं रमादेवी असं का नाही दिलं आयोगाने? नुसतं रमादेवी का नाही दिलं? व्ही एस रमादेवी एवढं का आयोगाने छापलं? म्हणजे आयोगाने हे ह्या ऑप्शन प्रिंट करायला एवढी मेहनत का घेतली? व्ही एस रमादेवी. इथे कसं स्वरूप राणी, कमला नेहरू, जयललिता हे एवढं दिलेलं आहे. इथे व्ही एस रमादेवी असं मोठं नाव करून त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे मॅक्झिमम वेळेस आन्सर मोठं असतं, म्हणून याचा आन्सर दोन आहे. ओके, त्यानंतर आता हे पहा, हा पण नुकत्याच याला आला होता. आता ह्या बघा एकोणचाळीस नंबरचा प्रश्न बघा काय, उस्ताद रशीद खान यांचे घराणे कोणते? तर पाहता क्षणीच तीन नंबर राईट करून जो येईल त्याचा आन्सर बरोबर येईल. कारण बघा बाकी सर्व ठिकाणी एक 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 नाव आहे, इथे रामपूर परत मध्ये डॅश परत सह सबान असं मध्ये डॅश करून दोन नावं एकत्र जोडलेले आहेत. त्यामुळे आयोगाचा आपल्याला संकेत असतो की हेच तुम्ही बरोबर करून यावे. तर अशा प्रकारे आपण आपल्याला माहीत नसलेल्या आन्सरपर्यंत कसं जावे याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.